आयोगाच्या माध्यमातून किती केसेस निकालात निघतात त्यांच्यासाठी आवर्जून हा डेटा आहे. खरं तर मला हा डेटा दाखवायची गरज नव्हती, पण चिल्लरचा दोन दिवसात जास्त आवाज यायला लागला, त्याच्यामुळे हे दाखवणं गरजेचं पडलं. ज्यांना आयोगाच्या माध्यमातल्या अची सुद्धा माहिती नसती अशांना माझी तुम्हाला विनंती की अशांना प्रश्न विचारण्यापेक्षा मला प्रश्न विचारा. जे या प्रक्रियेमध्ये कुठे सुरुवातीपासून नव्हते, जे प्रशासनाशी संबंधित नाहीयेत, जे विभागाशी संबंधित नाहीयेत, जे पोलीस यंत्रणाशी संबंधित नाहीयेत, जे सीडब्ल्यूसीसी संबंधित नाही, जे आयोगाशी संबंधित नाहीयेत, अशा लोकांकडे आपण प्रश्न विचारल्यानंतर कदाचित त्यांना फार मोठी उत्तरं, लांबलचक प्रबंध लिहिल्यासारखी उत्तरं देतात आणि खरी माहिती कोणतीच नसते. म्हणून यांच्या या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात हा सगळा लेखाजोगा मांडण्याचं हे एकच कारण होतं. त्याचबरोबर मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं, मला यशोमती ठाकूरांचं आवर्जून तुम्हाला हे ट्विट पोस्ट दाखवायची आहे. त्यांनी काल ही पोस्ट केली, ही घटना घडल्यानंतर काल ही पोस्ट केली आणि या पोस्टमध्ये लिहिले, आम्ही सगळेजण Vaishnavi Hagwane यांना म्हणजे न्याय मिळाला पाहिजे, त्वरित पकडण्याची निपक्षपाती चौकशी करण्याची मागणी कर असं आहे असं लिहिलंय. आणि खाली दिलंय की या माध्यमातून खरं तर महिला आयोगाने लक्ष घातलं पाहिजे, काय केलं पाहिजे काय, असं बरंच त्यांनी त्याच्यावरती त्यांची भूमिका मांडली आहे. मला यशोमती ठाकूर ह्या माजी महिला मंत्री आहेत, एका महिला मंत्र्यांनी जबाबदारपणे वक्तव्य केलं पाहिजे होतं. आयोग काय करतंय हे त्यांना माहित नाही. त्या सहा दिवसानंतर भानावरती आल्यानंतर काल एक पोस्ट करतात की वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे आणि मग त्या संदर्भात त्या बोलतात. तर मला सांगायचं होतं, एका जबाबदार व्यक्तीने आपण काय वक्तव्य करतोय, काय लिहितोय हे जबाबदारपणाने मांडायला पाहिजे होतं आणि माहिती घ्यायला पाहिजे होती. निश्चितच त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी जे काम केलं त्याच्यापेक्षा ते राज्य महिला आयोग निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. या घटनांमध्ये दोन दिवसाच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवच्या दौऱ्याच्या निमित्तानं मी कराड, सातारा, महाड अशा दौऱ्यामध्ये होते. ज्या दिवशी जनता दरबार होता, म्हणजे मी पुण्यातला जनता दरबार करून कराडकडे जाताना मला पत्रकारांचा फोन आला की तुम्ही आमच्या आजच्या live शोमध्ये येताल का? तर मी सांगितलं मी आता जनता दरबारमध्ये, माझ्याकडे साडेपाचशे पेक्षा जास्त केसेस आहेत आणि प्रवासामध्ये मला शक्यता रेंजचा प्रॉब्लेम होतो, कमी वाटते. तर तरी सुद्धा मला त्यांनी सांगितलं तुम्ही जिथं कुठे असाल तिथं या, आपण या माध्यमातून live जॉईन होऊ. आठ वाजताच्या live मध्ये आठ वाजल्यापासून जॉईन करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही कुठेही जॉईन होऊ शकलो नाही. साडेआठ वाजता थोड्या वेळासाठी कनेक्टिव्हिटी आली, जॉईन झालो. कराडच्या भागात असताना प्रचंड पाऊस, वायफाय कुठेही नव्हतं किंवा रेंजचा प्रॉब्लेम असताना. आणि या चर्चेत मी सुरुवात करण्यापूर्वीच किंवा मला कनेक्टिव्हिटी मिळण्यापूर्वीच मला ती कनेक्टिव्हिटी गेल्यामुळे मी कनेक्ट होऊ शकले नाही, पण त्याच्या माध्यमातून झालेली चर्चा किंवा त्याच्यावरती झालेली टीका, मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं की ज्या पद्धतीने बोललं गेलं तो भाषेचा स्तर हा फार खालवलेला होता. मला आवर्जून आपल्या माध्यमातून सांगायचंय, वैष्णवीला न्याय देणं ही आपली भूमिका महत्वाची होती आणि पहिल्या दिवसापासून मी स्वतः जर सुमोटो केला असेल, या केसमध्ये मी आयोगाच्या संपर्कात असेल, मी स्वतः याच्या कारवाईचा पाठपुरावा करत असेल, तर प्रत्येक ठिकाणी तुमच्याशी येऊन संपर्क साधण्याचं जितकं माझं उत्तरदायित्व आहे तितकंच की भाषेचा स्तर सुद्धा आपला चांगला असला पाहिजे, हे मला आवर्जून या माध्यमातून सांगायचं आहे. वैयक्तिकरित्या कोणी टीका करत असेल तर त्यांना मला या माध्यमातून आवर्जून सांगायचंय, वैयक्तिक टीकेची उत्तरं ही मला सुद्धा देता येतात, पण ते संस्कार आमच्यावरती नाहीयेत.
ते पण ताई थेट आरोप केला विरोधकांनी तुमच्यावरती की.
कामा एक एकच मिनिट एकच मिनिट कामाच्या माध्यमातून हे सगळं करत असताना आवर्जून मला सांगायचंय की आयोगाने आयोगाची प्रतिभा फार मोठी आहे, त्याची गरिमा फार मोठी आहे, आयोग आयोगाच्या पद्धतीने काम करते आणि म्हणून मला आज हा कागद दाखवावा लागला की पस्तीस हजार केसेस तर निपटारा हा फक्त एका केंद्रातून होतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या केंद्रातून केला तर लाखाच्या वरती केसेस आम्ही यांचा निपटारा केलेला आहे. त्याच्यामुळे आयोगाची भूमिका ही मी तुमच्या समोर मांडली. तुमचे काही प्रश्न?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.